मध्य रेल्वेच्या मुंबईतील छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावरील आणि ठाणे रेल्वे स्थानकाच्या फलाटांच्या विस्तारीकरणासाठी मध्य रेल्वे मार्गावर आजपासून 3 दिवस विशेष मेगा ब्लॉक घेण्यात आला आहे. फलाटाच्या कामासाठी छत्रपती शिवाजी महाराज रेल्वे स्थानकावर 36 तासांचा तर ठाणे रेल्वे स्थानकावर ६३ तासांचा विशेष मेगा ब्लॉक राहील. यामुळे अनेक लोकल गाड्या आणि लांब पल्ल्यांच्या गाड्या रद्द करण्यात आल्या आहेत. या 3 दिवसांच्या दरम्यान शक्यतो काम नसेल तर रेल्वेनं प्रवास करू नये असं आवाहन रेल्वे प्रशासनानं केलं आहे. या मेगा ब्लॉकमुळे आज ४४४, उद्या ३०७ तर परवा १३१ उपनगरीय रेल्वे गाड्याही रद्द करण्यात आल्या आहेत. प्रवाशांचे हाल होऊ नयेत यासाठी बेस्ट आणि एसटीनं देखील अतिरिक्त बसेस सोडल्या आहेत. अनेक रेल्वे गाड्या रद्द केल्यामुळे आणि गाड्यांच्या संथ गतीमुळे प्रवास करणाऱ्या प्रवाशांचे हाल होत आहेत. तर रेल्वे प्रशासनानं केलेल्या आवाहनाला प्रतिसाद देत असंख्य प्रवाशांनी कामावर जाण्याचं टाळलं आहे. त्यामुळे नेहमीपेक्षा प्रवाशांच्या संख्येत घट दिसत आहे.